नमस्कार, Jayshankar maheshwari YouTube चॅनेलवरती तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत. आपला आजचा विषय आहे गुरु नानक जयंती या विषयावरती सुंदर मराठी निबंध. तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा. चला तर मुलांनो, आपला आजचा विषय आहे गुरु नानक जयंती या विषयावरती सुंदर मराठी निबंध किंवा माहिती. ज्ञानाचा दीप प्रज्वलला, ज्ञानाचा दीप प्रज्वलला, अंधकार हरपला, अंधकार हरपला. गुरु नानकांच्या उपदेशांनी जगाचा मार्ग उजळला. गुरु नानकांच्या उपदेशांनी जगाचा मार्ग उजळला. ज्ञानाचा दीप प्रज्वलला, अंधकार हरपला. गुरु नानकांच्या उपदेशांनी जगाचा मार्ग उजळला. गुरु नानक जयंती हा शीख धर्मातील सर्वात महत्त्वाचा सण आहे. हा दिवस शीख धर्माचे संस्थापक गुरु नानक देवजी यांच्या जन्मदिनी साजरा केला जातो. गुरु नानक देवजी हे एक महान संत, तत्वज्ञ, कवी आणि मानवतेचे पुरस्कर्ते होते. त्यांचा जन्म पाकिस्तानमधील तलवंडी गावात, आत्ताचे ननकाना साहिब, इसवी सन 1469 मध्ये झाला. त्यांच्या जन्मदिवशी शीख बांधव मोठ्या श्रद्धेने गुरुद्वारामध्ये कीर्तन, भजन आणि लंगर सामुदायिक भोजन आयोजित करतात.
भेदभावाची भिंत तोडली, माणुसकीचा धडा दिला. भेदभावाची भिंत तोडली, माणुसकीचा धडा दिला. गुरु नानकांच्या वचनांनी समाज उजळून निघाला. गुरु नानकांच्या वचनांनी समाज उजळून निघाला. भेदभावाची भिंत तोडली, माणुसकीचा धडा दिला. गुरु नानकांच्या वचनांनी समाज उजळून निघाला. गुरु नानक देवजींनी मानवाला समानतेचा आणि एकतेचा संदेश दिला. त्यांनी सांगितले की ईश्वर एक आहे आणि तो सर्वत्र आहे. त्यांनी लोकांना सत्य, प्रामाणिकपणा आणि तो इतरांच्या सेवेत जीवन जगण्याचा मार्ग दाखविला. त्यांनी समाजातील अन्याय, अंधश्रद्धा आणि जातीभेद यांचा तीव्र विरोध केला. त्यांच्या शिकवणीमध्ये नाम जपो, किरत करो आणि वंड छको, ईश्वराचे नामस्मरण करा, प्रामाणिक परिश्रम करा आणि इतरांबरोबर वाटा, हा मुख्य संदेश होता. नाम जपा, कर्म करा, दया ठेवा हृदयी. नाम जपा, कर्म करा, दया ठेवा हृदयी. गुरु नानकांची वचने जीवनाचा आधार ठरती. गुरु नानकांची वचने जीवनाचा आधार ठरती. नाम जपा, कर्म करा, दया ठेवा हृदयी. गुरु नानकांची वचने जीवनाचा आधार ठरती. गुरु नानक देवजींच्या विचारांनी जगभरातील लोकांना प्रेरणा दिली आहे.
त्यांनी धर्माच्या नावाखाली निर्माण झालेल्या वैरभावाला थारा न देता सर्व धर्मांमध्ये एकता आणि प्रेमाचे बंध दृढ केले. त्यांच्या अनुयायांनी त्यांच्या शिकवणीवर आधारित गुरु ग्रंथ साहिब या पवित्र ग्रंथांची निर्मिती केली, ज्यामध्ये त्यांचे उपदेश आणि कीर्तनांचा समावेश आहे. या दिवशी गुरुद्वारांमध्ये अखंड पाठ, भजन आणि प्रभात फेऱ्या काढल्या जातात. सर्वजण एकत्र येऊन समाजसेवा करतात. गरिबांना अन्नदान, कपड्यांचे वाटप आणि स्वच्छतेचे उपक्रम राबवले जातात. समानतेचा संदेश देई प्रेमाचा झरा वाहे. समानतेचा संदेश देई प्रेमाचा झरा वाहे. गुरु नानकांचा प्रकाश मानवतेतून राहे. गुरु नानकांचा प्रकाश मानवतेतून राहे. समानतेचा संदेश देई प्रेमाचा झरा वाहे. गुरु नानकांचा प्रकाश मानवतेतून राहे. गुरु नानक जयंती केवळ शीख बांधवांसाठी नव्हे, तर संपूर्ण मानवजातीसाठी प्रेरणादायी आहे. त्यांनी दाखवलेला प्रेम, करुणा आणि एकतेचा मार्ग आजही समाजाला दिशा दाखवतो. आपण सर्वांनी त्यांच्या शिकवणुकींचे पालन करून प्रेम, शांतता आणि बंधुभावाचे जीवन जगावे, हीच खरी त्यांना श्रद्धांजली होय.
गुरु नानकांचा संदेश मनी जपून ठेवा. गुरु नानकांचा संदेश मनी जपून ठेवा. माणुसकीचा मार्ग धरून जीवन उजळवा. माणुसकीचा मार्ग धरून जीवन उजळवा. गुरु नानकांचा संदेश मनी जपून ठेवा. माणुसकीचा मार्ग धरून जीवन उजळवा. धन्यवाद. चला तर मुलांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा व माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा व शेजारील बेल आयकनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. Thank you. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये.